हॅलो हाय फ्रेंड्स, मी पूजा, माझ्या multitasker Pooja या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. चॅनलचं नाव मी आत्ता चेंज केलेलं आहे आणि आजचा विषयही त्याचाच आहे की बाबा मी काय काय कामं करते. तर सगळ्यात पहिले तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे माझे टू हंड्रेड सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. मी बऱ्याचपैकी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स दाखवते. तुम्हाला प्रोडक्ट्स आवडतात का, प्रोडक्ट्स कसे वाटतात हेही कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. आजचा हा व्हिडिओ आहे की मी काय काय घरून काम करते त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर आता आपण विषयाकडे वळणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. होपफुली चांगलीच माहिती तुम्हाला मिळेल. ज्यांना ज्यांना घरून काम करायचे आहेत, work from home करायचं आहे आणि घरी बसून बाबा आपण काय काय करू शकतो आणि मी काय काय करते बद्दल तुम्हाला डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. हॅलो हाय, मी पूजा. मी मागील बारा वर्षापासून दोन हजार दहा ते दोन हजार बावीस एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये वर्क करत होते. खूप छान असा एकदम सुंदर कामाचं स्वरूप आणि सपोर्टिव्ह स्टाफ सोबत मी काम करत होते. काम करत असताना काही कारणास्तव आमची फर्म बंद झाली. सरांनी आम्हाला दोन महिने आधी सांगितलं की बाबा ह्या या तारखेला मी फर्म बंद करणार आहे. फर्म बंद करणार हे तर कळलं, पण एवढा चांगला जॉब, मिळणारी सॅलरी आणि त्यात एवढे चांगले कलिग्स, हे सगळं सोडून बाबा आता नव्याने काय करायचं किंवा नवीन जॉब शोधायचा, पण लहान मुलं, परत घरातलं सगळं तामझाम, हे सगळं बघून नवीन ठिकाणी जॉब करणं म्हणजे खूपच अवघड होतं मला. तर मग त्यातच मी बऱ्याचपैकी भरपूर पर्याय शोधायला चालू केले. पण झालं असं की बाबा एकदा आपण एखाद्या कम्फर्ट झोन मध्ये अडकलो की नवीन काय करायचं म्हटलं की खूप बर्डन येतं आपल्यावर. तर काय करायचं बाबा, आणि आता पुढे जाऊन दुसऱ्या नवीन ठिकाणी जॉब करायचा म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज होणं खूप अवघड होतं. अवघड होतं म्हणजे काय की लहान मुलं असल्यामुळे जुन्या ठिकाणी कसं सगळ्या लोकांना माहित होतं हिच्या घरी मुलं आहेत, त्याच्यामुळे टाइम ऍडजस्ट व्हायचा. सरांना सांगितलं वेळा ऍडजस्ट व्हायच्या, सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. आता नवीन ठिकाणी गेल्यानंतर नवीन लोक, सगळं नवीन मिळणार, तर काय होणार. तर मला जॉब तर करायचा होता, पण असा जॉब होता की बाबा ज्याच्यामध्ये मला सपोर्ट करणारी माणसं भेटली पाहिजेत. पण आता नव्याने हे मिळणं खूप अवघड होतं. तर जॉब करण्याच्या पलीकडे मला घरी बसून काय करता येईल हे options मी शोधायला सुरुवात केली.
पहिल्यांदा पहिल्यांदा मला खूप नवीन नवीन गोष्टी अशा मिळाल्या की आपण मार्केटपासून खूप लांब आहोत. म्हणजे मी एकच जॉब करण्याच्या नादात बऱ्याच गोष्टी शिकायला आपल्याला मिळतील हे मला माहीतच नव्हतं. त्याच्यामुळे मी कधी असा विचारही केला नव्हता की बाबा पुढे जाऊन आपण एवढ्या सगळ्या गोष्टी शिकू किंवा आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी शिकाव्या लागणार आहेत, जे की आपण मार्केटशी खूप लांब आहोत. तर मग मी नव्याने सुरुवात करायचा विचार केला आणि मग तशाच प्रकारच्या गोष्टी मी आता शिकत आहे. म्हणजे मला असं कळलं की एका गोष्टीवर डिपेंड न राहता तुम्हाला बऱ्याच गोष्टी यायला हव्यात. सगळ्यांना वाटेल की एकच काम परफेक्ट केलं तर काय हरकत आहे, ठीक आहे तुम्ही करू शकता, पण उद्या वेळ कशी येईल सांगता येत नाही. म्हणजे एखादी फील्ड चालू आहे ती खूप चांगल्या प्रकारे चालू आहे, पण उद्या कधी ती बंद होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे मला मल्टीटास्किंग करायला खूप आवडतं आणि मी नवीन नवीन गोष्टी सतत शिकत राहते. सगळ्यात पहिलं तर मी जिथं ज्या ठिकाणी पहिले काम करत होते त्याच कलिग्सनी मिळून एक ऑफिस केलेलं आहे. तर त्या ऑफिसमध्येही मी काम करते. म्हणजे तीच कामं आमच्याकडे इंडस्ट्रियल लायझनिंग काम केलं जातं, ज्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्यांचे ॲप्लिकेशन्स बनवणं, त्याच्या फाईल्स बनवणं, त्या सबमिट करणं गव्हर्नमेंट ऑफिसेसला, तर ही सगळी कामं होतात. ते मी काम अजूनही करते माझ्या जुन्या कलिग सोबत, ज्यांनी की नव्याने सुरुवात केलेली आहे. नंबर दोन, मी mutualfund distributor आहे. म्हणजे की जेव्हा माझं ऑफिस बंद होत होतं आणि आता पुढे काय करायचं याची मला काहीच आयडिया नव्हती, तेव्हा मला ही गोष्ट ऑनलाईनमध्ये सापडले. एन जे ई वेल्थ हा असा प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही घरी बसून mutualfund distributor म्हणजे एक्झाम द्यावी लागते त्याची, तुम्हाला पूर्ण सेटअप ते तुम्हाला समजावून सांगतात की काय असतं, कसं असतं. तर पूर्ण सगळ्या प्रकारची ऑल ओव्हर म्युच्युअल फंड आहेत सगळ्याची तुम्हाला माहिती दिली जाते आणि ते तुम्हाला सेल करायचं असतं. तेही काम मी करते म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचं. माझ्याकडे आत्ता सतरा लाखाचा माझा सी आर एम झालेला आहे. तेही काम मी करते. तुम्हाला जर म्युच्युअल फंडचा अकाउंट ओपन करायचा असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर मी insurance advisor, N J E wealth हे म्युच्युअल फंड बरोबर आपल्याला इन्शुरन्सचंही प्लॅटफॉर्म आपल्याला अवेलेबल करून देतं. तर त्याच्यामार्फत तुम्ही mediclaim, accidental policy, life insurance, travel insurance ह्या सगळ्या प्रकारचे इन्शुरन्स तुम्ही सेल करू शकता आणि त्यातून तुम्ही कमिशन मिळवू शकता. तेही काम मी पार्ट टाइममध्ये work from home म्हणून करते.
यासाठीही एक्झाम द्यावी लागते. एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला एजंट कोड मिळतो आणि N J E wealth mutual fund तसेच इन्शुरन्ससाठी तुम्हाला सपोर्ट करत असतं की बाबा हे काम कसं करायचं, कसं नाही करायचं. या प्लॅटफॉर्म सोबतही तुम्हाला काम करायचं असेल तर मला कमेंटमध्ये मेसेज करा, मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ याचाही शेअर करेल की बाबा हे काम कसं होतं आणि तुम्ही घरून हे कसं करू शकता. नंबर तीन नंबर तीन म्हणजे हे असं काम आहे की हे मी पार्ट टाइम मध्ये करते, पण या कामामध्ये मला खूप आनंद मिळतो हे करण्यासाठी, ते म्हणजे लायझनिंग वर्क. जेव्हा माझं ऑफिस बंद झालं त्याच्यानंतर तीन चार महिने कुठल्याही प्रकारचा मी जॉब करत नव्हते, पण जॉब नसणं आणि डोकं मोकळं असणं हे मलाही पटत नाही. त्याच्यामुळे मी स्वतः घरून PAN card, Aadhaar card update करणे, पासपोर्टचा फॉर्म भरणे, त्याचबरोबर शॉपॅक लायसन्स काढणे, ग्रासमध्ये वेगवेगळे जे पेमेंट्स असतात जे की लोकांना समजत नाही की कसे पेमेंट करायचे वगैरे, ते सगळे करून देणे. आत्ता सध्या नव्याने मी चालू केला यूट्यूब चॅनल multitasker Pooja. हे चालू करण्याचा मोटिव्ह माझा असा की बऱ्याच गोष्टी आपण करतो आणि यूट्यूब चॅनल चालू करायचं हे खूप दिवसापासून होतं माझ्या डोक्यात, पण मला विषय सापडत नव्हता की काय केलं पाहिजे. तर Affiliate marketing खूप वर्ष झालं मी ऐकतेय Affiliate marketing, Affiliate marketing आणि सहा महिने झाले मी याचा खूप विचार करते की बाबा Affiliate marketing काय आहे, कसं आहे, आणि एवढ्या दोन तीन महिन्यात मी त्याचा अभ्यास केला आणि मलाही वाटलं की बाबा सुरू करून पाहूया काय आहे, कसं आहे, आपल्याला जमतंय का, जर आवडलं तर छान करूया, नाही आवडलं तर मग न करणं आहेच आपल्याकडे. पण मग मी ही सुरुवात केली आणि सध्या मी Affiliate marketing करते. तर Affiliate marketingचं कसं करतात, काय करतात, meesho सोबत कसं टाईप करायचं, मिंत्रा सोबत कसं टाईप करायचं, काय एलिजिबिलिटी लागते वगैरे, तर ह्याचाही मी डिटेल व्हिडिओ शेअर करेल तुम्हाला. तर ही सगळी डिटेल लिस्ट की मी काय काय कामं करते. मल्टीटास्क करणं मला आवडतं, होपफुली घर, मुलं सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करायला मला आवडतात. असंच माझ्यासारखं जर तुम्हाला या गोष्टी करायला आवडत असतील तर खरं सांगते की तुम्ही स्वतः सुरुवात करा, meesho सोबत सुरुवात करा. तुम्हाला जर लॅपटॉपवर काम करायला आवडत असेल तर लायझनिंग वर्क सुरू करा. म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल, mutualfund distributor, तर ते तुम्ही सुरू करू शकता. इन्शुरन्स एजंट म्हणाल तुम्ही, खूप पडलेत, लाखो पडलेत वगैरे, पण तुमची माहिती सांगणं आणि तुम्ही ते करणं हे खूप वेगळा प्रकार असतो. तुम्हाला ते येणं, तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवणं खूप महत्वाचं आहे. तर तुम्हीही त्या या गोष्टी शिकू शकता.
तुम्ही घरातून या सर्व गोष्टी करू शकता, फक्त तुमची तयारी असायला हवी. कारण work from home अशी मला तरी वाटते की कॉन्सेप्टच नाहीये. कारण एखाद्या प्रायव्हेट लिमिटेडमध्ये तुम्ही जेव्हा काम करता कंपनीमध्ये आणि ती कंपनी म्हणते की तुम्ही घरून काम करा, जरी ते work from home असलं तरी एक त्याचा शेड्यूल दिलेला असतो तुम्हाला की त्या शेड्यूलमध्ये ते वर्क करायचंय. पण work from home म्हणजे माझ्या प्रकारे ही अशी कॉन्सेप्ट आहे बाबा, घरून काम करायचंय म्हणजे काम कसं करायचं की आपल्या मतानुसार काम करायचंय, म्हणजे work from home. Liaisoning work म्हणा, mutualfund distributor म्हणा, इन्शुरन्स ऍडवायझर म्हणा किंवा आता हे Affiliate marketing, हे मी माझ्या मनानुसार करते. जॉबची एक फील्ड सोडली तर तो एक फोकस असतो की मला तिथं वेळेवर पोहोचायचंय, तिथं काम आहे आणि ते काम करायचंय. पण ही बाकीची कामं मी माझ्या सुट्टीच्या दिवशी किंवा माझ्या ज्या संध्याकाळची वेळ आहे म्हणा किंवा सकाळी अर्ली लवकर आहे म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टी मी त्या वेळेत करते. तुम्ही तुमच्या कामांना किती वेळ देताय आणि घरून तुम्हाला किती कमवायचंय ह्याच्यावर तुमची सुरुवात डिपेंड आहे. तर व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला ही माहिती पाठवा. ज्यांना घरून काहीतरी करायचंय, सुरुवात करायची, त्यांना ही माहिती नक्की पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.